लाखो करोडो अशा मोठ्या आकड्यांचे अगदी क्षणात हिशोब करणारा calculator सर्वांना माहीतच आहे. calculator चा वापर सर्वांनी केलाच आहे. तुम्हाला मोठ्या मोठ्या संख्याचे हिशोब करायचे असो किंवा त्यामधील बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार करण्यासाठी calculator महत्त्वाची भूमिका नेहमी बजावते. calculator मुळे कितीही मोठी संख्या असली तरी त्याची आकडेमोड अगदी अचूक झटक्यात करणं शक्य होते. आजकाल तुमच्या मोबाईल आणि संगणकामध्ये सुद्धा calculator calculator येऊ लागले, त्यामुळे calculator चा वापर कमी होताना आपल्याला दिसतो. तरीही आपण बाहेरील दुकानात एखाद्या वेळेला खरेदीसाठी गेलो असता विक्रेता calculator चा वापर करताना आपल्याला सर्रास दिसतो. त्याचप्रमाणे बरेच लोक हिशोब करण्यासाठी calculator चा वापर करताना आपल्याला दिसतात. calculator हा शब्द कॅलिक्युलेरिया या लॅटिन शब्दापासून बनला आहे. आपण आपल्या आयुष्यात दररोज इंग्रजी शब्द इतके वापरतो की ज्याचा अर्थ मराठीत कुणी आपल्याला विचारला तर त्याचं उत्तर देणंही आपल्यासाठी कठीण होते. त्यातील एक म्हणजे calculator. calculator ला मराठीत काय म्हणतात तुम्हाला माहिती आहे का? फार कमी लोकांना ठाऊक असेल. आज आम्ही तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर देणार आहोत. मित्रांनो, वास्तविक.